व्हिडिओ नंबर एकशे तीस. चला तसं करू सुरू करूया आणि बघूया आजचा काय विषय आहे ते. मित्रांनो, आजचा विषय आहे सिग्नलला कार बंद केल्याने पेट्रोलची मोठी बचत होते. काय ते बघूया. ड्रायव्हिंग करताना अनेकदा एक मिनिटाच्या ट्रॅफिक सिग्नलमध्ये अडकल्याचा अनुभव प्रत्येकापैकी अनेकांना आहे, आपल्यापैकी अनेकांना आहे. इतकंच नाही तर अनेक वेळा ट्रॅफिकच्या वेळा आपण आपली कार बंदही करत नाही, बरोबर आहे. अशा वेळी कारमध्ये इंधना इंधनाचा वापर सुरूच असतो. यावेळी कार किती इंधनाचा वापर करते याचा तुम्ही कधी विचार केला आहे का? नाही. बघूया पुढे काय. जर तुम्ही अनेकदा अशा चुका करत असाल तर ट्रॅफिक सिग्नलच्या दरम्यान एक मिनिटासाठी वापरल्या जाणाऱ्या कारच्या इंधनाचा वापराविषयी जाणून घेणे तितकेच महत्त्वाचे आहे. छान, पुढे बघूया. कार थांबवताना इंधनाचा पेट्रोल डिझेल वापर हा कारचा प्रकार, इंजिन क्षमता आणि इंजिनाची कार्यक्षमता यावर अवलंबून असते. बरं, जर तुमच्या कारचे इंजिन एक हजार ते दोन हजार सी सी दरम्यान असेल तर एक मिनिटाच्या थांब्यावर सुमारे झिरो पॉईंट झिरो वन ते zero point zero two litre petrol खर्च होते. अच्छा, लहान इंजिन एक हजार ते बाराशे सी सी लहान इंजिन असेल वाहने तर ती वाहने एक मिनिटात अंदाजे zero point zero one litre पेट्रोलचा वापर करू शकतात. अच्छा, मध्यम इंजिन पंधराशे सी सीचं जर मध्यम इंजिन असेल तर ही वाहने सुमारे zero point zero one five litre प्रति मिनिट वापरू शकतात. बापरे. मोठी इंजिने दोन हजार सी सीची जर असतील किंवा त्यापेक्षा जास्त असेल तर अशी मोठी इंजिने एक मिनिटात सुमारे zero point zero two litre किंवा त्याहून अधिक इंधन वापरू शकतात. अच्छा, असं गणित आहे. तर या आधारावर जर तुमची कार सतत ट्रॅफिक लाईटवर ट्रॅफिक लाईट किंवा सिग्नलवर थांबत असेल तर त्याचा परिणाम म्हणून एका महिन्यात खूप जास्त इंधन खर्च होऊ शकते.
Very good. याचा अंदाज प्रत्येक कार मालकाला नक्कीच येऊ शकतो. अच्छा, ट्रॅफिक लाईटचे लाईटमध्ये बराच वेळ थांबल्यावर वाहना वाहनाचे इंजिन बंद केल्यास इंधनाची मोठी बचत होऊ शकते. अच्छा, तर तज्ज्ञांच्या मते कार थांबण्याची वेळ तीस सेकंदापेक्षा जास्त असल्यास इंजिन बंद करणे हा इंधन वापराचा कमी करण्याचा एक चांगला पर पर्याय आहे किंवा मार्ग आहे. अशा पद्धतीने कार बंद केल्यास कार चालकास इंधनामध्ये किंवा कार मालकास इंधनामध्ये बचत करता येईल. इंधन अर्थव्यवस्था. इंजिन चालू असताना सतत इंधन वापरले जाते. इंजिन बंद केल्याचे इंजिनाचा वापर थेट थांबतो. इंजिन बंद केल्यावर केल्याने इंधनाचा वापर थेट बंद होतो किंवा थांबतो. प्रदूषणातही घट होते. Very good. वाहनाचे इंजिन बंद केल्याने उत्सर्जन थांबते. छान. त्यामुळे पर्यावरणातील प्रदूषण कमी होते. Very good. इंजिनाची वयोमर्यादा वाढते. फारच छान. इंजिन जास्त काळ चालू ठेवल्याने त्याचे आयुर्मान कमी होते. त्यामुळे बंद के ठेवल्याने त्याची कालमर्यादा म्हणजे कार्यक्षमताही वाढते. असंही ट्रॅफिक सिग्नलवर कार बंद केल्याने पेट्रोलची मोठी बचत कशी होते याबाबत मित्रांनो मी तुम्हाला काही गोष्टी सांगितलेल्या आहेत. तर <clears throat> त्याप्रमाणे माझा आजचा व्हिडिओ संपलेला आहे. तुम्हाला जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंटही करा. नमस्कार, जय हिंद.